मागील तीन दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोनच चिमुकल्यांचं अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एकाचा खून करून त्याला उकिरड्यात पुरल्याचे उघडकीस आले आहे, तर दुसरा चौदा वर्षीय चिमुकला अजूनही बेपत्ता आहे. बुलढाणा जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक आयर्न मॅन कृष्ण प्रकाश हे वार्षिक पडताळणीच्या कामानिमित्ताने जिल्ह्यात तळ ठोकून असताना या दोन्ही घटना घडल्या आहेत, हे विशेष. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून दोन दिवसांपूर्वी दहा वर्षीय शेख अरहान शेख हारून चिमुकल्याचे अपहरण झाले होते. यामध्ये तपासांती त्याचा खून झाल्याचे उघडकीस आले आहे. पोलिसांनी युद्ध पातळीवर चिमुकल्याचा शोध घेतला असता गावातील चिमुकला अरहानचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सारवर संशयावरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहानचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आहे. ही घटना ताजी असतानाच शेगाव तालुक्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलगा कालपासून बेपत्ता झाला आहे. कृष्णा राजेश्वर कराळे असे या मुलाचे नाव असून मंगळवारी सकाळी दहा वाजता तो शाळेत गेला होता. शाळा संपल्यावर देखील भरपूर वेळ उलटून गेला तरी कृष्णा घरी परतला नाही. यामुळे त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला. गावात शाळा परिसरात खूप शोधूनही कृष्णा मिळाला नाही. आज चोवीस जुलैच्या सकाळपर्यंत कृष्णाचा काहीच पत्ता लागलेला नाही. तो शेगाव येथील एका विद्यालयात वर्ग आठवी मध्ये शिक्षण घेत आहे. त्याचे कुटुंबीय चिंतेत असून ठिकठिकाणी त्याचा शोध सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचे बेपत्ता होण्याच्या घटना वाढल्या. आपल्या मुलांवर देखरेख ठेवून काळजीपूर्वक लक्ष दिले पाहिजे असे आवाहनही पोलिसांनी केले होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
सर्व शेगाव शहरवासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा वर्ष पाच महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस, तसेच जिओचा त्र्याण्णव एकवीस सत्तावन्न त्र्याण्णव अठ्ठेचाळीस.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील C C T V footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल. परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे. धन्यवाद.